मी दीपाली झांबरे, Ayushdeep YouTube चॅनलमधून आपलं स्वागत करते. आज पियुषच्या शाळेमध्ये वाढदिवस साजरा करतायत. म्हणजे जून आणि जुलै या महिन्यात ज्यांचे ज्यांचे वाढदिवस असतात ते सगळे साजरे करतात. ही तयारी आहे.
छान. बघा, आपण माहे जून आणि जुलै, बरोबर? जून आणि जुलै या महिन्यातले वाढदिवस एकत्रित साजरे करण्यासाठी इथं जमलेलो आहे. बरोबर आहे? आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक गोगाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे वाढदिवस साजरे करत आहोत, बरोबर? तर आपण एकत्र हे वाढदिवस साजरे करण्यामागे कारण काय आहे आपलं? कोण सांगेल? तुम्ही घरी पण वाढदिवस करता, करता का नाही? पण तुमच्या घरामध्ये तेवढेच ठराविक लोक असतात किंवा तुमचे मित्र आणि मैत्रिणी असतात, बरोबर? पण इथं बघा, आता तुम्हाला सगळे विद्यार्थी आहेत, तेही तुमच्या शाळेतले विद्यार्थी आहेत, बरोबर? तर घरी वाढदिवस करणे आणि शाळेत वाढदिवस करणे ह्यात फरक काय आहे? तर आपल्याला शाळेत एकत्रित वाढदिवस साजरे केल्यामुळं खूप आनंद मिळणार आहे. का? तर आपले मित्र आपल्या बरोबर आहेत, आहेत का नाही? बघा, आता तुमचे सगळे शाळेतले मित्र तुमच्या बरोबर आहेत. तर म्हणून आपल्याला एकत्रित वाढदिवस साजरे करण्यामागे हा हेतू आहे की जेणेकरून ज्या विद्यार्थ्याचे वाढदिवस साजरे होत नाही घरी, बघा, ज्या विद्यार्थ्याचे घरी खरंच वाढदिवस साजरे केलेच जात नाहीये, त्या पालकांना माहित सुद्धा नसतं की आज माझा विद्यार्थ्या, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. मग आम्ही शाळेत बरोबर तो विद्यार्थी शोधून, त्याची जन्मतारीख शोधून त्याचा वाढदिवस इथे साजरा करतो. कारण त्या मुलाला बघा, काही मुलांच्या घरी वाढदिवस साजरे होतात, त्यांना आनंद मिळतो, ही गोष्ट वेगळी. परंतु ज्या विद्यार्थ्याचे होतच नाहीये त्यांच्यासाठी ही किती गोष्ट मोठी आहे, आनंदाची आहे. बघा, त्या विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघा की एक आनंद त्यांना तो वेगळाच मिळणार आहे, कारण आज माझा शाळेत वाढदिवस साजरा होतोय, बरोबर? तर हाच हेतू साधून आपण एकत्रित वाढदिवस साजरे करतो. तर वाढदिवस साजरे करण्यामागे अजून एक उद्देश आहे बघा, की जेणेकरून तुम्ही तुमचे पालक घरी इकडे बघा माझ्याकडे, थोडस समोर बघा, समोर बघा माझ्याकडे, समोर समोर बघा इकडे पटकन बघा पटकन. हा, तर पियुष, हे पकड हातात बाळा.
लक्ष द्या, आपण घरी जे वाढदिवस करतो ते खूप काही पालक मोठ्या प्रमाणात करतात की जेणेकरून सर्वांना बोलवून त्या सगळ्यांना जेवण सुद्धा खूप मोठा डीजे वगैरे लावून अशाही पद्धतीचे वाढदिवस होतात. तुम्हाला माहित आहे, होतात की नाही? मोठे मोठे डिजिटल तुमचे नावाचे फोटो, तुमचे फोटो काढून मोठे डिजिटल करून अशा पद्धतीनं घरी मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरे करतात. त्यातून तुम्हाला आनंद मिळतोच, बरोबर आहे, परंतु आपला जो वाढदिवस आहे तो तुम्हाला आनंद मिळण्यासाठीच आहे. त्याचबरोबर आपण त्या दिवशी बघा आपल्या हातून गरजू विद्यार्थ्यांना काहीतरी थोड्याफार प्रमाणात मदत करायची, कारण त्यांना जो मिळणारा आनंद आहे तो कितीतरी पटीनं तुम्हाला त्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने तो तुम्हाला मिळणार आहे एक आशीर्वाद स्वरूपात. कारण त्या गरजू जर विद्यार्थ्यांना जर तुम्ही पुस्तक, पेन, वह्या म्हणा, काही अशा वस्तू जर भेट स्वरूपात दिल्या किंवा तुम्ही अजून त्यांना कपड्याच्या स्वरूपात काही वस्तू तुम्ही देऊ शकता. तर अशा जरी वस्तू काही दिल्या किंवा त्या दिवशी एखादं वृद्धाश्रम असतं, अनाथ लहान मुलांचा आश्रम असतं, तिथं जाऊन खाऊ वाटप करा. बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुम्हाला तर असा आनंद कुठंच बघायला मिळणार नाही. खऱ्या अर्थाने तुमचा वाढदिवस साजरा होईल की जर तुम्ही असं काही केलं तर तुम्ही घरी तर करणारच आहे, तुमच्या पालकांना तुमचं खूप कौतुक करावं असं वाटतं की माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, मी खूप मोठ्या प्रमाणात साजरा करणार, मी त्याला हे आणणार ते आणणार. तुम्हाला काही गिफ्ट सायकली सुद्धा मिळतात. आता तुम्ही मोठे झालात, सायकली चालवायला शिकलाय पहिलीपासून पुढची मुलं चौथीपर्यंत, त्यामुळे तुम्ही हट्ट करता. छोटी मुलं काय एवढं हट्ट करत नाही, छोटी सायकल असते त्यांच्यासाठी पण असते की नाही छोटी सायकल? तुम्हाला आवडते की नाही? मम्मी मला सायकल पाहिजे बर्थडेला म्हणता की नाही? मग मोठी मुलं पण म्हणू शकतात. तसं तुम्हाला तुमचं गिफ्ट मिळतंच, परंतु त्यापेक्षाही वेगळं काहीतरी तुम्ही गोर गरीब जे विद्यार्थी आहेत, जी खरंच त्यांना शाळेत जाण्यासाठी दप्तर नाहीये, पुस्तकं नाहीये, एक वेळेस तर खाऊ सुद्धा त्यांना नीट पोटभर मिळत नाहीये, अशा विद्यार्थ्यांना त्या दिवशी थोडी तरी मदत केली तर खऱ्या अर्थानं तुमचा वाढदिवस साजरा होणार. हे करायचंय आपण, म्हणून तर आपल्याला शाळेत हे सांगितलं जातं की तुम्हाला घरी असं येतात, केक कट करतात, मोठा केक आणतात, केक कट करायचा, तोंडाला लावायचा, सगळ्या राड करायचा, मग मित्रांना द्यायचा, खायचा. ही तुमची मजा आहे, बरोबर आहे? ही तुम्हाला एक आनंद मिळणार आहे त्यातून. पण ह्या आनंदाबरोबर आपण ज्या काही गोष्टी करणार आहोत त्या दिवशी अजून एक दुसरी गोष्ट, प्रत्येकाने एक रोप आपल्या घराच्या पुढे लावायचंय, कारण ती आठवण तुमची कायमस्वरूप राहणार आहे. बघा पुढे हे मी माझ्या वाढदिवसाला लावलेलं होतं. पुढचा वाढदिवस आला की एवढं मोठं झालं. परत तिसरा वाढदिवस आला, अजून मोठं होणार आहे, त्याला फुलं येणार आहे, त्याला फळं येणार आहे आणि ते खायला आपल्यालाच आनंद होणार आहे. बरोबर आहे की नाही? हे माझं झाड आहे, त्याला नाव पण द्यायचं तुमच्या स्वतःच्या नावाचं. असं कितीतरी बघा शाळा आहेत, तिथं शाळेत मुलांनी झाडं लावले आणि त्या झाडांना नावं दिले स्वतःची. म्हणजे तुम्हाला सुद्धा ते कळणार आहे की हे मी झाड कधी लावलं होतं, आता ते किती मोठं झालंय. मग ह्यासाठी आपण आज आता एवढी सगळी मुलं आहेत बघा, आता समजा 20 मुलं आहेत तर 20 झाडं काही थोडी झाली का सांगा? आपल्याला भरपूर झाडापासून सांगितलंय कालच, ऑक्सिजन मिळणार आहे आपल्याला, सर्व झाडापासूनचे किती फायदे, त्याचे उपयोग आहेत हे आपण बघितलेले आहे. म्हणून प्रत्येकाने आज एक काय लावायचंय, काय लावायचंय, कोण कोण लावणार आहे? छान. तर मला सांगायचंय पण ते कोणतं लावलं, काय लावलं. आज तुमचा बर्थडे, बरोबर आहे? शाळेतला बर्थडे, घरचा नाही, शाळेतला बर्थडे. त्यामुळं आज लावायचं. तुम्ही म्हणणार माझ्या वाढदिवसा दिवशी मी लावू, पण तसं नाही, आज लावायचं, कारण माझा आज शाळेत काय झालेला आहे, वाढदिवस झालेला आहे. काही गोष्टी आपण शाळेत चांगल्या शिकायला मिळणार आहे, त्यामुळं आपण ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी आपणच आपल्याला आता शुभेच्छा देऊया. Ready, 1 2 3 start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear little children, happy birthday dear dear all children. सर्व टाळ्या एकदा मोठ्याने. छान. आता आपण तुम्हाला सर्वांना हे करूया, ऑप्शन करूया. एक टोप घालून प्रत्येकाला परत काय करूया, एकाला टोप घालू असा आणि सगळ्यांचे फोटो एकच असा घेऊया, एकाला मध्ये घालून फक्त, आहे की नाही?
नाहीतर मग होता महाराज असतात.
ते घेऊया थोडं थोडं.
पाच जणांना
हा तेच
एक दोन जणांना. निकिताला फोन करायला होता रे मग राहिलं की लय खाऊ मिळाला असता दुकानात काय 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 आलं असतं.
तुमच्या उरलेले चांगले.
बघा की.
मग नंबर आम्हाला परत हे करा माझ्यावर टाका.
हां हां, टाकते, लिंक टाकते की तुम्हाला.
इकडे बघा पोरांनो, स्माइल.
ह्याचे
नाही, युट्यूबवर सर्च केलं तरी येतंय लिंक
हां, ह्याचे हे होते म्हणजे लहानपणापासूनचे ते घ्या की पुढे दोन तीन.
मग सगळ्याचे आम्हाला टाका फोटो.
हां हां, टाकते मी. आपल्या दिंडीचा पण युट्यूबला टाकलाय.
नंबर देऊ का? बरं, परत काय देते नंबर.
हां हां, म्हणजे ह्याचे तिसऱ्या महिन्यापासून चालू केले, म्हणजे ते मंथली सेलिब्रेशन असतं ना.
फोटो टाकता का?
नाही नाही, सगळे व्हिडिओ मंथली हां, पियुष.
तुमचा कोणता विद्यार्थी?
पियुष.
तुमचं काय चाललंय आता सध्या? पुस्तक छापण्याचं?
चालू आहे की नोट्स चालू आहेत. शाळा फक्त बंद आहे, शाळेवर जात नाही. आता ह्याचे सोडून ह्याला सांभाळायला कोण चालायला.
21 आता हे आणि हा आदित्यसाठी 21.
अहो सुरू झालेलं, फोन आला, बंद झालं सगळं.
हे बघा.
कुठे गेले?
इकडे बघ.
तुम्हीच उभा राहा तिच्याकडून.
असं समज. ठीक आहे. कोण आहे ते? अजून कोण आहे का मुलं? थांबा थांबा थांबा. छान छान छान.
दोघींचे पण एकाच महिन्यात.
आणि शिक्षकांचे पण घेतो. जून जुलैमध्ये आता कुणाचे त्यांचे पण घ्यायचे. सगळ्यांना द्या. त्या मुलांना पण द्या की हो, त्या पण मुलांना द्या.
आता चॉकलेट पण.
मॅडम तरी पाया पडतोय.
अरे वा, थांब थांब थांब.
बरोबर बरोबर, जायचं पुढं.
छान मोठा हो.
असू द्या, असू द्या. त्या.